Amravati येथे प्रदीप मिश्रा यांच्या 5 दिवसीय महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने अमरावतीच्या जिल्हा स्टेडियमवरून नवनीत राणा यांच्या नेतृत्वात कलश यात्रा काढण्यात आली. ही कलश यात्रा पायी चालत भानखेडा येथील हनुमानगड येथे पोहोचणार आहे. तब्बल 13 किलोमीटर अंतर खासदार नवनीत राणा व हजारो महिला पायी चालत जाणार आहेत. हनुमान चालिसा पठणावरून आम्हाला 14 दिवस तुरुंगात डांबण्यात आले, तेव्हाच अमरावतीमध्ये 111 फुटाची हनुमानजींची मूर्तीची प्रतिष्ठापना करणार असा निर्धार करण्यात आला होता. अयोध्या येथील हनुमानगडीवरून पवित्र माती व 7 नद्यांचा शुद्ध जल असलेला अस्थि कलश हा अमरावतीवरून भानखेडा येथील हनुमानगडीच्या दिशेने निघाला. केवळ एकदा हनुमान चालिसा पठणासाठी आम्हाला 14 दिवस तुरुंगात राहावं लागलं. आता याच हनुमानगडीवरून दिवसातून 5 वेळा हनुमान चालिसा पठण केली जाणार आहे. उद्धव ठाकरे यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी हनुमान चालिसा पठणाला थांबवून दाखवावे असा थेट इशारा नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे यांना केला आहे. या निमित्तानेच लोकसभेच्या निवडणुकीचं देखील रणशिंग त्यांनी फुंकल्याची चर्चा आता सर्वदूर पसरली आहे.
जे विश्वास आमच्या देवावर आहे तोच उद्देश आहे आमचा आणि दुसरा कोणताही उद्देश याच्या मागे नाही. पण आम्ही जे संकल्प घेतला होता आणि त्याच्यानंतर हनुमानजीची जी मूर्ती हनुमान गडीला आम्ही जे स्थापना करणार होतो आणि त्याच्यासाठी आम्ही जे अयोध्यावरनं रामलल्लाचे चरणाची जी माती आणि 7 नद्यांची जे पाणी आम्ही तिथून आणलं आणि हनुमान गडीची जी माती आम्ही तिथून आणली, तर त्याची कळशमध्ये कळश तिथून निघाला, उज्जैन महाकाल गेला, इंदोर आला, प्रत्येक ठिकाणी होऊन सगळ्यांची इथे पूजा आरती झाली आणि आज आपल्या अमरावतीला पोचला. आणि हिचंच सगळ्यांची माती जी अयोध्यावरनं आलेली आहे, रामगडीची जी माती आणलेली आहे, पाणी कळश आणला पवित्र, ते आपण तिथे अर्पण करणार आहे. त्याच्यानंतर हनुमानजीची मूर्तीची सुरुवात होईल. आणि ज्यांनाही माझे अमरावतीचं रंग पाहायचं असेल त्यांनी आज पाहू शकता की माझी अमरावतीमध्ये आज भगवामय अमरावती झालेली आहे. मी त्याच्यासोबत ज्यांनी आम्हाला जे 14 दिवस जेलमध्ये टाकलं त्यांनी एकदा फक्त हनुमान चालिसा पठण करण म्हणून 14 दिवस जेलमध्ये टाकलं, तर त्यांना माझं आव्हान आहे, तेव्हा फक्त एकच दिवस एकच वेळ म्हटलं होतं हनुमान चालिसाचं पठण करण. आज हनुमान गडीवरनं अमरावतीच्या हनुमान गडी त्याच्या इथून ते अमरावतीपर्यंत 5दा हनुमान चालिसाचं पठण होईल. ज्यांच्यामध्ये ताकद असेल त्यांनी ते थांबून दाखवा. माझा विश्वास अटल आहे, तेव्हाही अटल होता, आजही आणि उद्याही याच पद्धतीने राहणार आहे. आणि या 4-5 दिवस जे प्रदीप मिश्राजी महाराज आमच्या अमरावतीमध्ये आहे त्यांची कथाचं आयोजन झालेलं आहे, ते उद्यापासून तेही सुरुवात होणार आहे. आणि इथे भूतो न भविष्य असं लोकांची आस्था एक ठिकाणी जमून हा कार्यक्रम होणार आहे.
Aniruddha Ugale, Zoom on news, Amravati.